बदलापूर येथील लैंगिक अत्याचार प्रकरणी लवकरच आरोपपत्र दाखल करण्यात येईल या राज्य सरकारने केलेल्या वक्तव्याबाबत उच्च न्यायालयाने असमाधान व्यक्त केले. तसेच जनक्षोभाला बळी पडून घाईघाईत आरोपपत्र दाखल करू नका, असेही न्यायालयाने यावेळी प्रकरणाच्या तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाला म्हणजेच SITला बजावले. आरोपपत्र दाखल करण्यासाठी अद्याप वेळ आहे, त्यामुळे प्रकरणाचा योग्य तपास करा, सर्व काही ठीक आहे ना याची खात्री करा आणि नंतरच आरोपपत्र दाखल करा, असेही न्यायमूर्ती रेवती डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठाने SITला सुनावले. बदलापूर येथील घटनेची गंभीर दखल घेऊन न्याय मिळणे गरजेचे असल्याचेही अधोरेखित केले. प्रकरणातील 2 आरोपी अद्याप फरार आहेत. त्यांना पकडण्यासाठी SIT तर्फे करण्यात येणाऱ्या प्रयत्नांबाबतही खंडपीठाने प्रश्न उपस्थित केला. त्याचवेळी प्रकरणाच्या दैनंदिन तपासाशी संबंधित नोंदवही म्हणजेच केस डायरी योग्य प्रकारे ठेवली नसल्यावरूनही संताप व्यक्त केला. कायद्यानुसार पोलिसांना प्रत्येक प्रकरणाची नोंदवही ठेवावी लागते आणि तपासाशी संबंधित प्रत्येक बाब, प्रयत्न त्यात नमूद करावे लागतात. परंतु या प्रकरणाच्या केस डायरीचा विचार केला तर फरारी आरोपींना पकडण्यासाठी, त्यांचा छडा लावण्यासाठी केलेल्या प्रयत्नांबाबत केस डायरीमध्ये काहीच नमूद नसल्यावरून न्यायालयाने नाराजी व्यक्त केली. तपासाच्या प्रत्येक बाबीचा केस डायरीमध्ये उल्लेख करणे आवश्यक आहे, त्यामुळे केस डायरीबाबत आम्ही समाधानी नसल्याचा पुनरुच्चार न्यायालयाने केला. शाळकरी मुलींच्या सुरक्षिततेचा विचार करण्यासाठी सरकारने एक समिती स्थापन केल्याची माहिती यावेळी राज्याचे महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी खंडपीठाला दिली. परंतु समितीची व्याप्ती केवळ मुलींच्या सुरक्षिततेपुरती मर्यादित न ठेवता त्यात सगळ्याच शाळकरी मुलांच्या सुरक्षेचा विचार केला जावा, असेही न्यायालयाने स्पष्ट केले. अत्याचार केवळ मुलींवरच नाही तर या वयातील मुलांवरही केले जातात, त्यामुळे समितीपुढील मुद्द्यांची व्याप्ती वाढवण्याचे न्यायालयाने म्हटले. या समितीमध्ये सेवानिवृत्त IPS अधिकारी मीरा बोरवणकर आणि उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्ती साधना जाधव किंवा शालिनी फणसळकर जोशी दोघींपैकी एकाचा समावेश करण्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.